मी अरुण घोडके. Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजी राजांच्याबद्दल नितांत आदर होता. ते जसे मातृभक्त होते तसे पितृभक्तसुद्धा होते. परंतु राजकारणामुळे शहाजीराजे नेहमी कर्नाटकात असायचे. पुढे शहाजीराजे मुद्दामून शिवाजीराजांच्या भेटीसाठी कर्नाटकातून आले. ते जवळजवळ 24 वर्षानंतर दोघांची भेट झाली. इतक्या प्रदीर्घ कालानंतर भेट झाली म्हणून जेजुरीच्या खंडोबाच्या देवळात प्रथम काशाच्या ताटात पितापुत्रांनी परस्परांची प्रतिबिंबे पाहिली आणि मग प्रत्यक्ष भेटी झाल्या. अशा वेळी महाराजांनी स्वतः पायउतार होऊन जोडा न घालता शहाजीराजांची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन मोठ्या मर्यादेने लष्करात डेऱ्यातमध्ये आणली. मुलाला आपल्या वडिलांच्याबद्दल आणि वडिलांना मुलांच्याबद्दल कमालीचा जिव्हाळा होता. पण राजकारणाच्या सोयीच्या दृष्टीने त्याचे उघड प्रदर्शन करणे हिताचे नव्हते व उभयतांनी एकमेकांच्या नेहमी जवळ राहणेही सोयीचे नव्हते. कारण कर्नाटकात ते जवळजवळ स्वतंत्र राजेच असले तरी बाह्यकारी आदिलशाहीची ताबेदारच होते. पण दूर असले तरी शहाजीराजेंची नजर सदैव महाराजांच्या राजकारणावरती खिळलेली होती आणि त्यामुळे शहाजीराजे कर्नाटकातून स्वराज्यावरती लक्ष देत होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.